नमस्कार हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या संकल्पनेला पुढे नेण्यासाठी बीड जिल्हा प्रशासनाने एक अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे येत्या सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यात एकाच दिवशी तब्बल तीस लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे आणि हेच नव्हे तर संपूर्ण वर्षभरात तब्बल एक कोटी झाडं लावण्याचं लक्ष हे ठेवलं गेलं आहे ही केवळ वृक्ष लागवड नव्हे तर पर्यावरण रक्षणाची आणि भावी पिढ्यांच्यासाठी हिरवळ टिकवण्याची आणि बीड जिल्ह्याचा नवा हरित चेहरा घडवण्याची चळवळ या ऐतिहासिक उपक्रमासाठी मी स्वतः बीडला उपस्थित राहणार आहे सर्व लोकप्रतिनिधींनी सर्व नागरिकांनी शाळा महाविद्यालयांनी तिथल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सामाजिक संस्था आणि सर्व शासकीय निमशासकीय विभागांनी या उपक्रमात पुढाकाराने सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो चला तर मग आपण सर्व मिळून हरित बीड घडवूया पर्यावरणाचा समतोल राखूया एक पाऊल हिरवळीकडे एक पाऊल जीवनदायीनी निसर्गाकडे जय हिंद जय महाराष्ट्र